नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. अलीकडेच आपण मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत आपले दोन प्रकरण शिकून देखील झालेले आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आणि आता आपण वर्गसमीकरणे गणित भाग एक चे प्रकरण चालू केलेले आहे. आज आपलं लेक्चर नंबर तीन आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच दोन पॉईंट तीन पूर्ण सोडवून देणार आहे. प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणखी एक, चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्यांची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया सरावसंच दोन पॉईंट तीन मधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे. तर बघा, खालील वर्गसमीकरणे पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवा. कालच आपण saravsanch दोन पॉईंट दोन बघितला आणि त्यामध्ये अवयव पद्धतीने जे वर्गसमीकरणे आहेत ते कसे सोडवायचे हे आपण त्या ठिकाणी बघितलं होतं. आणि आज आपल्याला वर्ग पद्धतीने समीकरण कसं सोडवायचं हे बघणार आहे. आजचा जो सरावसंच आहे त्यामध्ये जो वर्ग पद्धती आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन ते तीन पद्धतीने गणित सोडवता येतात. पण आज आपण जे बोर्डासाठी महत्वाची असणारी पद्धत आहे ती आपण या ठिकाणी वापरणार आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला दुसरी पद्धत हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, तर बघा पहिल्यांदा आपल्याला काय दिलेलं आहे समीकरण, एक्स वर्ग अधिक एक्स वजा वीस बरोबर शून्य या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. तर आता काय करायचंय आपल्याला, तर पहिले जे दोन समीकरण म्हणजे पहिले जे दोन चल आहेत ती पहिल्यांदा आपल्याला लिहून घ्यायचे. म्हणजेच काय घेतले आपण, एक्स वर्ग अधिक एक्स घेतले आणि त्याच्या पुढं अधिक के टाकायचं आहे. आता काय झालं बघा, तर एक्स वर्ग अधिक एक्स अधिक के म्हणजेच आपले काय झालं तर वर्ग विस्ताराचं जे रूप आहे ते या ठिकाणी आपण यूज करू शकतो, बरोबर आहे, म्हणजे वापरू शकतो. तर या ठिकाणी आपण हा जो एक्स वर्ग आहे त्याच्याऐवजी एक्स घेतला आणि के च्या ऐवजी आपण काय घेतला, ए घेतला आणि कंसाचा वर्ग या ठिकाणी आपण केलेला आहे. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल असं का केलं, जर समजा के ची किंमत जी आहे ती काय केली आपण, करणी चिन्हात के चा वर्ग केला, म्हणजे काय केलं, करणी चिन्हात कंसाचा वर्ग केला तर याची किंमत काय असती, के असती, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी काय झालं तर वर्ग विस्तार झालेला आहे आणि वर्ग विस्ताराचं सूत्र काय असतं तर एक्स अधिक ए असतं, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा, एक ए अधिक बी कंसाचा वर्ग असेल तर त्यासाठी सूत्र कोणतं वापरतो आपण, तर ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल एक्स अधिक एच का घेतला किंवा बेरजेचं चिन्ह का दिलं, तर या ठिकाणी प्लस म्हणजे अधिक चिन्ह होतं म्हणून या ठिकाणी आपण काय घेतलेलं आहे, अधिक चिन्ह दिलंय. ज्यावेळेला गणित तुम्हाला इथं वजा चिन्ह देतील त्यावेळेला इथलं चिन्ह काय असणार आहे आपलं, वजाचं असणार आहे. आता आपल्याला काय करायचंय बघा, एक्स वर्ग अधिक एक्स अधिक के बरोबर ह्याचा वर्ग विस्तार केला तर एक्स वर्ग अधिक दोन ए एक्स म्हणजेच बघा ए बी ए बी होतं, इथं काय एक्स ए आहे म्हणून ए एक्स घेतली, अधिक काय येणार इथं ए वर्ग आहे, बरोबर आहे. तर काय केलं तर के बरोबर काय घेतली तर इथं असणार आहे ए वर्ग असणार आहे, के ची किंमत काय असणार आहे ए वर्ग असणार आहे, बरोबर आहे. पण के ची किंमत काढायची झाली तर आपल्याला आधी काय करावं लागेल, ए ची किंमत त्या ठिकाणी काढून घ्यावी लागेल. म्हणून इथं बघा इथं सुद्धा एक्स आहे, इथं सुद्धा एक्स आहे, म्हणून एक्स च्या सहगुणांची गुणकांची तुलना करून काय झालं बघा, हा एक्स आहे याचा सहगुणक किती आहे एक आहे, म्हणून एक बरोबर इथं किती आहे एक्स चा सहगुणक दोन ए आहे, म्हणून ए बरोबर हा दोन गुणाकारात होता इकडे आल्यानंतर काय झाला भागाकारात झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर दिलेल्या समीकरणात ही जी ए ची किंमत आहे, आता ए ची किंमत एक छेद दोन आली, पण ए बरोबर किती आलं एक छेद दोन आलं, के बरोबर काय आहे तर ए वर्ग आहे, ए वर्ग म्हणजेच काय झालं तर एक छेद दोन कंसाचा वर्ग आला, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं एक चा वर्ग एक झाला आणि दोन चा वर्ग हा काय झाला चार झाला. आता ही जी किंमत आहे ती आपल्याला या समीकरणात वापरावी लागेल आणि ते समीकरण आपल्याला या ठिकाणी सोडवावं लागणार आहे. ठीक आहे, त्यासाठी काय केलं बघा आपण, म्हणून समीकरण काय आपलं एक्स वर्ग अधिक एक्स वजा वीस बरोबर शून्य. आता के बरोबर एक छेद दोन ही किंमत आपल्याला समीकरणात वापरायची आहे, पण समीकरणाची किंमत त्या ठिकाणी आपल्याला बदलायची नाही, म्हणून आपण काय करणार आहे हे जे एक छेद चार आहे ते एकदा अधिक घेणार आहे आणि एकदा वजा घेणार आहे. आता अधिक वजा म्हणजे काय, पहिलं जर समजा एक छेद चार वजा एक छेद चार असेल तर अधिक वजा काय होणार याची किंमत शून्य सह राहणार आहे आणि ह्या समीकरणाची किंमत आहे तशीच राहणार आहे म्हणून. ठीक आहे, आता बघा काय केले आपण, हे एक्स वर्ग अधिक एक्स, आता ह्याच्यानंतर तिसरे पद आपल्याला वापरायचं आहे, म्हणजेच आपण काय करणार आहे अधिक एक छेद चार जी के ची किंमत काढली होती ती त्या ठिकाणी आपण टाकणार आहे. नंतर काय येणार आहे बघा वजा एक छेद चार वजा वीस बरोबर शून्य. आता या ठिकाणी आपण काय अवयव पद्धतीमध्ये काय करत होतो, दोघा दोघांचे ग्रुप करत होतो. आता या ठिकाणी आपल्याला पहिला ग्रुप तीनचा करायचा आहे आणि नंतरचा ग्रुप दोनचा करायचा आहे आणि त्याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी सोडवायचं आहे. आताच आपण वर्ग विस्तार बघितला, एक्स अधिक ए कंसाचा वर्ग असेल तर एक्स वर्ग अधिक दोन ए एक्स अधिक ए वर्ग या ठिकाणी आपण लिहिलं होतं.
म्हणजेच या ठिकाणी बघा तीन पदांच्या ऐवजी आपण काय लिहिलं, एक्स अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग लिहिला. ठीक आहे, आता पुढे बघा, पुढे काय करू शकतो आपण, तर इथं बघा वजा एक छेद चार आणि वजा वीस आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी चिन्हांचे नियम परत एकदा लागू झाले आणि ते जर तुम्हाला अजूनही येत नसतील तर त्याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम काय असतात, गुणाकार भागाकारातील चिन्हांचे नियम काय असतात, ते तेही आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेले आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा बेरीज वजाबाकी असल्यामुळे छेद समान करून घ्यावा लागणार आहे, त्यामुळे इथं बघा हा एक तसंच राहिला, एक गुणिले एक एकच राहिला, तिरकस गुणाकार झाला आणि वीस चौक किती होतात तर ऐंशी झाले आणि छेदात किती आले, चार आले, बरोबर आहे. आता वजा वजा किती झाले, अधिक झाले, चिन्ह काय असणार आहे तर वजाच असणार आहे, बरोबर आहे. म्हणून वजा एक्क्याऐंशी छेद चार म्हणजे ह्याची किंमत काय आली आपली, वजा एक्क्याऐंशी छेद चार आलेली आहे, बरोबर शून्य. आता एक निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा एक्क्याऐंशी आणि चार हे दोन्हीही वर्गसंख्या आहेत, म्हणजे त्या कशाच्या वर्ग आहेत हे पहिला लिहून घेऊया. म्हणजे तिथं बघा एक्स अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग वजा इथं काय असणार नऊ छेद दोन कंसाचा वर्ग बरोबर शून्य. म्हणून हे वजा चिन्ह होतं ते तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे, धन होणार आहे. आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे म्हणून एक्स छेद एक्स अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग बरोबर नऊ छेद दोन कंसाचा वर्ग. आता इथं काय घेतले, वर्गमूळ घेऊ. ठीक आहे, वर्गमूळ घेतल्यामुळे इथं बघा इथलं वर्गमूळ वर्ग आणि इथला वर्ग निघून गेला, राहिलं काय तर एक्स अधिक एक छेद दोन बरोबर. ज्या वेळेला संख्यांचे वर्गमूळ घेतो त्यावेळेला त्याला बेरीज आणि वजाबाकीचं चिन्ह येतं, कारण वजा नऊ छेद दोन कंसाचा वर्ग केला तरी एक्क्याऐंशी छेद चारच येणार आहे. म्हणजे समजा इथं बघा वजा दोन कंसाचा वर्ग केला तर तो चारच असतो आणि दोनचा वर्ग केला तर तो सुद्धा किती असतो, चार असतो. म्हणून आपण काय करणार आहे इथं बेरीज वजा नऊ छेद दोन या ठिकाणी घेणार आहे. आता बघा हे अधिक एक छेद दोन होते ते पलीकडे गेले तर काय होणार आहे, तर वजा होणार आहेत. म्हणून एक्स बरोबर पहिला बेरजेचं चिन्ह घेऊ, नऊ छेद दोन वजा एक छेद दोन किंवा एक्स बरोबर वजा नऊ छेद दोन वजा एक छेद दोन घेतलं. आता या ठिकाणी दोघांचा छेद समान आहे त्यामुळे दोन घेतले, नवातनं एक गेले, या ठिकाणी किती राहिले बघा आठ राहिले. बे के बे बेचोक आठ म्हणजे एक्स बरोबर चार आले किंवा एक्स बरोबर इथं वजा वजा अधिक झाले, छेद समान आहे त्यामुळे दोनच झाले, नऊ आणि एक दहा झाले पण चिन्ह वजा आले. आता पा बे के बे बे पंचे दहा म्हणजे इथं किती आले, पाच आले. का तर ज्या वेळेला गुणाकारात भागाकारात एकाचं चिन्ह जरी वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं म्हणून म्हणून एक्स बरोबर किती असणार आहे चार किंवा एक्स बरोबर वजा पाच हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. हे होतं आपलं पहिलं गणित. गणित जे आहे ते तुम्ही होमवर्कला सोडवायचं आहे आणि इन केस जर तुम्हाला ते नाही सुटलं तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवूया किंवा लाईव्ह व्हिडिओ ज्या वेळेला घेऊ आपण त्यावेळेला ते गणित तुम्हाला सोडवून दिलं जाईल. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा काय सांगितलेलं आहे, तर यम वर्ग वजा पाच यम बरोबर वजा तीन या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, हे गणित जे आहे ते पहिल्यांदा सामान्य रूपात आणावं लागेल. म्हणजेच काय करायला लागेल, तर हे वजा तीन होते ते या साईडला आले तर ते काय होणार आहे, तर अधिक तीन होणार आहे, बरोबर शून्य. ठीक आहे, आता पुढे काय करायचंय आपल्याला, तर हे पहिली जे दोन पद आहेत त्यांचं कंपॅरिझन करायचंय, बरोबर आहे, म्हणजे तुलना करायची आहे. म्हणून यम वर्ग वजा पाच यम अधिक के बरोबर काय घेणार, इथं यम आहे त्यामुळे पहिलं पद यम घेणार आहे, बरोबर आहे. आणि के चे जे आहे त्या ठिकाणी आपण काय करूया, त्या ठिकाणी ए हे पद वापरूया कारण स्थिर संख्या आणि कंसाचा वर्ग. आता मी मगाशी सांगितलं तुम्हाला बेरीज आणि वजाबाकीचं चिन्ह कधी घ्यायचं, तर या ठिकाणी वजाचं चिन्ह असल्यामुळं या ठिकाणी तुमचं काय असणार आहे, वजाचं चिन्ह येणार आहे. ठीक आहे, आता कंपॅरिझन केलं किंवा हे जे आहे ते सोडवून घेतलं पहिल्यांदा तर काय होईल बघा, तर यम वर्ग वजा पाच यम अधिक के बरोबर इथं काय असणार आहे आपले, हे यम वर्ग झाले, बरोबर आहे, वजा दोन ए यम म्हणजे सूत्र आहे आपलं ते ए अधिक बी कंसाचा वर्ग, आपल्याला इथं वजाच पाहिजे म्हणून ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग, ए म्हणजेच काय असणार आहे, यम असणार आहे आणि हा ए म्हणजेच काय असणार आहे या ठिकाणी बी असणार आहे, बरोबर आहे, अधिक ए वर्ग. तर के बरोबर काय झालं, के बरोबर ए वर्ग आहे, बरोबर आहे. म्हणून आता ए वर्गाची किंमत काढायची असेल तर या ठिकाणी काय करणार आहे आपण, तर यम यमच्या सहगुणकांची तुलना करू. म्हणून बघा इथला सहगुणक किती आहे तुमचा, पाच आहे, म्हणून इथं पाच बरोबर इथला किती आहे दोन ए, म्हणून ए बरोबर काय झाले आपले, तर पाच छेद दोन झाले, बरोबर आहे. पण के बरोबर काय आहे इथं, तर ए वर्ग आहे. आता ए वर्ग म्हणजेच काय आहे आपलं, ए ची किंमत किती आहे पाच छेद दोन कंसाचा वर्ग, बरोबर आहे. दोघांचा वर्ग केला तर के बरोबर पाचचा वर्ग पंचवीस आला आणि दोनचा वर्ग हा किती आलेला आहे, चारचा आलेला आहे. ठीक आहे, म्हणून समीकरण काय आपलं, तर एम वर्ग वजा पाच एम अधिक तीन बरोबर शून्य. आता काय करायचं आपल्याला, ही जी के ची किंमत आहे ती एकदा अधिक आणि एकदा वजाच्या स्वरूपात लिहायची आहे. म्हणजेच या ठिकाणी झाले एम वर्ग वजा पाच एम अधिक पंचवीस छेद चार वजा पंचवीस छेद चार अधिक तीन बरोबर शून्य.
ठीक आहे, पुढची स्टेप काय आपली, तीनचा ग्रुप दोनचा ग्रुप. ठीक आहे, म्हणजे एकदा एका ह्याच्यात तीन चल आणि एका ह्याच्यात दोन चल असणार आहेत. आता या ठिकाणी जर बघितलं, निरीक्षण केलं तर इथं बघा पाचचा वर्ग आणि इथं दोनचा वर्ग आहे, म्हणून या ठिकाणी आपण यम वजा पाच छेद दोन कंसाचा वर्ग लिहायचा. एक लक्षात ठेवा, ए ची जी किंमत आलेली आहे ती सुद्धा तुम्ही लक्षात घ्या आणि तीच किंमत आपल्याला या कंसामध्ये वापरायची आहे. ही एक ट्रिक म्हणला तरीही चालेल. इथे बघा यम वजा पाच छेद दोन म्हणजेच आपल्याला काय केलेलं आहे आपण यम वजा ए, ए म्हणजेच काय आलं होतं आपलं पाच छेद दोन, म्हणून हे पाच छेद दोन या ठिकाणी वापरलं आपण. ओके, आता आपल्याला काय करायचंय, हे पुढचं जे चल आहे ती सोडवायचे आहेत. म्हणजेच इथे बघा पंचवीस छेद चार वजा आहे याला आणि आज अधिक चिन्ह आहे. आता या दोघांचा छेद समान आहे का, तर नाहीये, म्हणून छेद समान करायला आपण काय केलं तर ह्या चारनी ह्याला गुणलं, म्हणजे पं-, वजा पंचवीस अधिक चारित्रिकम बारा आणि छेदात आले चार. पंचवीस मधनं बारा गेले, पाचातनं दोन गेले तीन राहिले, ह्याच्या दोनातनं एक गेला एक राहिला, तेरा छेद किती आले इथं चार आले. ठीक आहे, मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळे उत्तराला काय आलं इथं वजा चिन्ह आलं, म्हणून इथं वजा तेरा छेद चार बरोबर शून्य. ठीक आहे, पण आता तेरा छेद चार जे आहे तो कशाचा वर्ग आहे, तर ते वर्ग करून घ्यावं लागतं आपल्याला, बरोबर आहे. म्हणून काय केलं आपण यम वजा पाच छेद दोन कंसाचा वर्ग बरोबर, हे तिकडे गेल्यानंतर धन झालं आणि इथं आले करणी तेरा. आता तेरा हा कशाचा वर्ग आहे का, नाही, म्हणून आपण काय घेणार आहे करणी तेरा छेद चार कशाचा वर्ग आहे दोनचा आहे आणि कंसाचा वर्ग आले या ठिकाणी. ओके, आता आपल्याला काय घ्यायचंय वर्गमूळ घेऊ, म्हणून काय झालं बघा हे जे वर्ग होते ते निघून गेले, राहिले काय तर यम वजा पाच छेद दोन बरोबर, मी मगाशी सांगितलं याला काय येणार आहे बेरीज वजाबाकीचं चिन्ह येणार आहे आणि इथं असणार आहे करणी तेरा छेद दोन. ठीक आहे, म्हणजे इथले वर्ग वर्ग निघून गेले. आता आपल्याला काय करायचं आहे वजा पाच छेद दोन होते ते त्या साईडला घ्यायचं आहे आणि ते एकदा अधिक मध्ये एकदा वजामध्ये तेरा छेद दोन घेणार आहे. म्हणून यम बरोबर हे पाच छेद दोन तिकडे गेल्यामुळं अधिक झाले, इथले एकदा अधिक करणी तेरा छेद दोन वापरायचं आहे आणि दुसरा असणार आहे यम बरोबर पाच छेद दोन एकदा काय येणार आहे वजा करणी तेरा छेद दोन, म्हणजेच यम बरोबर दोघांचा छेद समान आहे त्यामुळे दोन लिहिला आणि वरती असणार आहे पाच अधिक करणी तेरा आणि दुसरा असणार आहे यम बरोबर पाच वजा करणी तेरा छेद दोन. हे दोन काय असणार आहेत या समीकरणाच्या मुळं असणार आहेत. ठीक आहे, हे होतं आपलं तिसरं गणित. चौथं गणित या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे नऊ वाय वर्ग वजा बारा वाय अधिक दोन बरोबर शून्य. अशा वर्ग समीकरण ज्यावेळेला आपण सोडवतो त्यावेळेला हा जो वाय आहे त्याचा जो सहगुणक आहे तो एक असला पाहिजे. म्हणून आपण काय करणार आहे तर समीकरणाला किंवा वर्ग समीकरणाला काय करू आपण, नऊ ने भागू. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी काय झाले बघा, हे वाय वर्ग झाले वजा बारा छेद नऊ वाय अधिक दोन छेद नऊ बरोबर शून्य असं आपलं समीकरण आलेलं आहे. म्हणून आता काय करणार आहे, परत पहिला जो ग्रुप आहे तो घेणार आहे आपण वाय वर्ग वजा बारा छेद नऊ अधिक के बरोबर, या ठिकाणी पहिलं पद आहे आपलं वाय, म्हणून या ठिकाणी वाय घेतलं, वजा चिन्ह घेणार आहे कारण इथलं चिन्ह वजा आहे आपलं, आणि इथं असणार आहे आपलं ए किंवा बी किंवा एम काहीही घेऊ शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा वाय वर्ग वजा बारा छेद नऊ वाय, या ठिकाणी वाय राहिलेला आहे आपला, के बरोबर इथे येणार आहे आपलं वाय वर्ग वजा दोन ए वाय अधिक ए वर्ग. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी आपण काय केलं तर तुलना केली, तुलना करू के ची किंमत काय असणार आहे तर ए वर्ग असणार आहे, बरोबर आहे. पण आता ए वर्गची जी किंमत काढायची झाली, आता वायचं जे सहगुणक आहे त्याची जर तुलना केली तर या ठिकाणी बघा वायचा सहगुणक किती आहे दोन ए, बरोबर, इथे किती आहे बारा छेद नऊ आहे, बरोबर आहे. हा जो दोन आहे तो इथं काय होता गुणाकारात होता, इकडे गेल्यानंतर भागाकारात गेला, म्हणून ए बरोबर बारा छेद नऊ गुणिले एक छेद दोन. या ठिकाणी परत एकदा आडवा भागाकार आलेला आहे. आणि तुम्हाला आधीही सांगितलं गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत. ठीक आहे, म्हणून त्यामध्ये आडवा भागाकार कसा करायचा हे सुद्धा आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहे, ते तुम्ही बघू शकता जर तुम्हाला गणिताचा पाया पक्का करायचा असेल तर. इथे बघा बे के बे, बे सक्क बारा, तर सहा आणि नऊ ला कशाने भाग जातो तर तीन दोन्ही सहा आणि तीन त्रिक नऊ, म्हणजे या ठिकाणी आले दोन छेद तीन. ठीक आहे, पण के म्हणजेच काय आपला ए वर्ग आहे, ए म्हणजेच काय आपला तर दोन छेद तीन आहे त्याचा वर्ग, म्हणजेच के बरोबर किती आले दोनचा वर्ग चार आणि तीनचा वर्ग काय आले नऊ, म्हणजे आता ही किंमत आपल्याला या समीकरणात वापरावी लागणार आहे. म्हणून काय आहे बघा इथं समीकरण वाय गर वाय वर्ग वजा बारा छेद नऊ वाय अधिक काय असणार इथं आपले के ची किंमत चार छेद नऊ वजा चार छेद नऊ आणि पुढं काय असणार आहे आपली इथली किंमत आहे ती आहे अधिक दोन छेद नऊ बरोबर शून्य. सांगितल्याप्रमाणे इथं तीनचा ग्रुप आणि इथं केला आपण दोनचा ग्रुप. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा मी मगाशी सांगितलं ट्रिक वापरा, इथं ए ची जी किंमत आली होती ती किती होती दोन छेद तीन होती, इथं काय आहे वजाचं चिन्ह आहे म्हणून हे वाय तसंच घ्या, इथं दोन छेद तीन म्हणून वजा दोन छेद तीन कंसाचा वर्ग घ्या आणि हे पहिल्यांदा सोडवून घ्या. इथं बघा वजा चार छेद नऊ अधिक दोन छेद नऊ, आता दोघांचा छेद समान आहे त्यामुळे छेद तसाच लिहिला.
अधिक वजा वजा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे वजा दोन छेद नऊ या ठिकाणी आलेलं आहे आणि बरोबर शून्य. आता काय करायचं आपल्याला, ह्यांचं वर्गामध्ये रूपांतर करायचं आहे. म्हणजेच येताना इथं काय असणार आहे तर y वजा दोन छेद तीन कंसाचा वर्ग बरोबर इथं असणार आहे, याचा वर्ग किती असतो दोन, आणि करणी दोन चा वर्ग दोन असतो म्हणून करणी दोन घेतले आणि इथं आले तीन कंसाचा वर्ग. ठीक आहे, आता हे वजा होतं त्यामुळे इकडे गेल्यावर अधिक झालं होतं, बरोबर आहे. दोन्हीकडे वर्ग असल्यामुळे इथं काय घेणार आहे आपण, वर्गमूळ घेऊ. ठीक आहे, म्हणून y वजा दोन छेद तीन बरोबर करणी दोन छेद तीन आणि इथे येताना काय असणार आहे अधिक वजा येणार आहे, कारण अधिकचा पण वर्ग असतो तो धन असतो आणि वजा संख्येचा वर्ग पण काय असतो धन असतो. म्हणून आता इथं वजा चिन्ह होतं ते तिकडे गेल्यानंतर काय झाले धन झाले, म्हणून y बरोबर दोन छेद तीन एकदा काय करायचंय अधिक घ्यायचं आहे आणि एकदा काय करायचंय आपल्याला y बरोबर दोन छेद तीन वजा करणी दोन छेद तीन. आता छेद समान असल्यामुळं दोन अधिक दोन करणी दोन छेद तीन हे एक मूळ आलेलं आहे आणि दुसरं मूळ असणार आहे आपलं तर दोन वजा करणी दोन छेद तीन हे दुसरं मूळ आलेलं आहे. हे पहिलं उत्तर, हे दुसरं उत्तर. ठीक आहे, हा होता आपला चौथा प्रश्न. आणि त्या ठिकाणी आपण बघत आहोत, पण त्याआधी अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जसा तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होतोय तसाच तुमच्या मित्रांनाही त्याचा फायदा होऊ दे. तर मग जाऊया पाचव्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा, मगाशी सांगितलं वाय वर्गचा जो सहगुणक आहे तो आपल्याला एक लागतो, म्हणून आपण काय केलं तर समीकरणाला काय केले दोन ने भागले, म्हणून काय झाले इथं वाय वर्ग अधिक नऊ छेद किती असणार इथं दोन वाय अधिक दहा छेद दोन बरोबर शून्य आले. ठीक आहे, पण या ठिकाणी बघितलं तर बे के बे बे पंचे दहा, म्हणून वाय वर्ग अधिक नऊ छेद दोन वाय अधिक पाच बरोबर शून्य हे आपलं समीकरण आलं. आता आपण काय करतो, जर वाय वर्ग अधिक नऊ छेद दोन आहे, इथं वाय आहे आणि के ची किंमत काढायची आपल्याला, बरोबर आहे. म्हणून काय केलं इथं तर इथलं जे हे चल आहे ते वाय आहे, अधिक घेणार आहे कारण इथं अधिकीचं चिन्ह अधिक आहे, म्हणून अधिक काय घेतलं इथं आपण ए कंसाचा वर्ग सोडून घेतला, वर्ग विस्तार केला तर इथं वाय वर्ग अधिक नऊ छेद दोन वाय अधिक के बरोबर या ठिकाणी काय असणार आहे आपलं तर वाय वर्ग अधिक ए वाय ए वाय दोन ए वाय अधिक ए वर्ग असणार आहे, बरोबर आहे. म्हणून समीकरणांची तुलना केली, काय झालं बघा इथं, तर के बरोबर किती आलं आपलं, तर ए वर्ग आलं. पण या ठिकाणी बघा y चे सहगुणक आहेत, त्यांची जर तुलना केली तर या ठिकाणी काय येणार आहे आपलं दोन ए बरोबर नऊ छेद दोन होते, म्हणून ए बरोबर नऊ छेद दोन गुण हा जो दोन होता तो गुणाकारात होता, तो तिकडे गेल्यानंतर काय झाला भागाकारात झाला, म्हणजे झाले आपले नऊ छेद चार, बरोबर आहे. पण के बरोबर किती आहे आपला ए वर्ग आहे, म्हणून ए ची किंमत किती आली नऊ छेद चार आली होती, त्याचा वर्ग केला तर के बरोबर नव्वी नव्वी एक्क्याऐंशी आणि चाळीस चौक किती आले सोळा आले. आता हीच किंमत आपल्याला काय करायची आहे तर समीकरणामध्ये वापरायची आहे. ठीक आहे, आता समीकरण काय होतं बघा, जे नवीन तयार झालेलं समीकरण होतं आपलं, तर वाय वर्ग अधिक नऊ छेद दोन वाय आणि तिसरे असणारे आपलं एक्क्याऐंशी अधिक एक्क्याऐंशी छेद सोळा वजा एक्क्याऐंशी छेद सोळा आणि अधिक इथं किती होते आपले पाच बरोबर शून्य. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा पहिला तिघांचा ग्रुप, दुसऱ्या दोघांचा ग्रुप केला. ठीक आहे, आता या ठिकाणी काय झाले आपले हे वाय वर्ग अधिक नऊ छेद वाय अधिक एक्क्याऐंशी छेद सोळा होते, म्हणजेच मी आधीच तुम्हाला सांगितले ए ची किंमत नऊ छेद चार आहे, बेरजेचे चिन्ह आहे म्हणजे इथे येताना वाय अधिक नऊ छेद चार कंसाचा वर्ग. आता ते सोडवून घेतलं तर वजा एक्क्याऐंशी छेद सोळा अधिक पाच आहे, बेरीज वजाबाकीचं चिन्ह असल्यामुळे या ठिकाणी वजाबाकी होणार आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह येणार आहे, पण त्याआधी अपूर्णांक आहे, आपल्याला छेद समान करून घ्यावं लागणार आहे, म्हणजेच या सोळानी आपल्याला काय करायला लागेल त्यांना गुणावं लागेल. छेदात किती असणार आहे सोळाच असणार आहे, हे वजा एक्क्याऐंशी इथं अधिक सोळा पंचे ऐंशी म्हणजेच काय झाले बेरीज वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे एक छेद सोळा या ठिकाणी येणार आहे. आता इथं किती आले वजा एक छेद सोळा बरोबर शून्य आले, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं ह्याचा वर्ग करायचा, म्हणजेच काय करणार आपण वाय अधिक नऊ छेद चार कंसाचा वर्ग बरोबर हे वजा होते तिकडे गेल्यानंतर धन झाले, म्हणजेच इथं राहिले एक छेद चार कंसाचा वर्ग, कारण एकचा वर्गमूळ एकच असतं आणि सोळाचं वर्गमूळ हे चार असतं म्हणून. ठीक आहे, दोघांचे काय घेतले वर्गमूळ घेतले, वर्गमूळ घेऊ म्हणून वाय अधिक नऊ छेद चार बरोबर अधिक वजा एक छेद चार आले. हे नऊ छेद चार इकडे अधिक होते तिकडे गेल्यानंतर वजा होणार आहेत, म्हणून वाय बरोबर काय असणार आहे तर वजा नऊ छेद चार अधिक एक छेद चार एकदा असणार आहे आणि वाय बरोबर वजा नऊ छेद चार आणि आता आपण काय करणार आहे वजाचं चिन्ह घेणार आहे, बरोबर आहे. दोघांचा छेद चारच आहे म्हणून चार घेतला, वजा नऊ अधिक एक म्हणजेच किती आले आपले वजा आठ छेद चार, म्हणजे या ठिकाणी वजा दोन आलेलं आहे. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीनं वाय बरोबर इथं छेद समान आहे त्यामुळे छेद समान घेतला, वजा वजा अधिक होणार आहे म्हणजेच इथं वजा नऊ वजा एक म्हणजेच वजा दहा छेद चार आले, पण दहाला आणि चारला दोन्ही भाग जातो म्हणून या ठिकाणी बे पंचे दहा बे दोन्ही चार म्हणून वाय बरोबर वजा पाच छेद दोन हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता याच्या पुढचं म्हणजे सहावं जे गणित आहे ते तुम्ही सोडवायचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये आपण बाकीचेही लेसन दिलेले आहेत, गणिताचा बेस ही आपली प्लेलिस्ट दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता आणि तुमचं नॉलेज आणखी वाढवू शकता. तुमच्या मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांचंही नॉलेज अजून वाढेल. धन्यवाद.